जिल्हा चेंज झाला, विभाग चेंज झाला की तिथले पदार्थ, तिथला वेशभूषा हे चेंज होतं. आता नेहमीचं हा आउटलेट झालं आहे हे पदार्थ खायला. हा हा ग्रीन चटणी आहे, तिखट चटणी आहे आणि दही आहे त्यावरती. जबरदस्त आहे. हा हा क्या बात आहे, क्या बॅटर आहे त्यातलं. हे बघा, अमरावतीकरांनी हे सक्सेस करून दाखवलंय. एका आउटलेटमध्ये कढी गोळे हा पदार्थ घेऊन आलाय आणि जबरदस्त वाटलं.
नावावर आलो आम्ही आणि अमरावती सारखीच टेस्ट मिळाली, त्याचा आनंद आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा चवीचा खेळ या माझ्या मराठी यूट्यूब फूड चॅनलमध्ये. माझं नाव आहे वसंत बरांगे. मित्रांनो, जिल्हा चेंज झाला, विभाग चेंज झाला की तिथले पदार्थ, तिथला वेशभूषा हे चेंज होतं. असंच मी आता विदर्भातला आहे आणि त्यामुळे पुण्यात आलं की तिथल्या पदार्थांची मला नेहमीच आठवण येते. तर सांगायचं झाल्यास मी आत्ता Wakadमध्ये आहे आणि Wakadमध्ये याच्यासाठी की एका विदर्भातील माणसाने त्यां आपल्या विदर्भातील पदार्थांची चव तो इथे घेऊन आला आहे आणि जबरदस्त पदार्थ Gillavada, सांबारवडी, पाटोळीची भाजी, शेवभाजी आणि नॉनव्हेजमध्ये पण इतर पदार्थ आणि असं नाही घरात बनवल्या बनवल्या जाणारे Kadhi Gole हे पण ते घेऊन आले आणि बिट्ट्या असे जबरदस्त पदार्थ ते घेऊन आले. तर मी एक रील बघितली होती आणि मी म्हटलं अरे आपल्या अमरावतीचे पदार्थ दिसतात तर एक्सप्लोअर करायलाच पाहिजे. तर मग म्हटलं सुट्टी आहे आणि योगायोग आला आहे तर चला म्हटलं आता अमरावतीचे पदार्थ खरखरच भेटते काय, तर आपण टेस्ट करूया. आणि फायनली मी आत्ता Wakad पोचलो, Wakadमध्ये पोचलो आहे. याच्यात तीन ब्रँचेस आहेत, एक कर्वेनगरला आहे, एक हिंजवडीमध्ये आहे आणि ही Wakadला आहे. आणि मी म्हटलं Wakad जवळ पडते, Wakadला जाऊन येऊ, थोडं वॉकिंग डिस्टन्स आहे, त्यामुळे चालत चालत आलो आणि फायनली त्यांच्या आउटलेटला पोचलो. आउटलेट एवढं एम्बेस, आउटलेटचं स्वच्छता आणि एम्बेस एवढं जबरदस्त आहे ना, एवढ्या मनी लिहिलेल्या आहेत जबरदस्त. कायले इथं बघा दिल दिल्ली ताणून आहे, परत ए- एका झोपड्यात नाही फोडला तर पाय, परत इथे आहे काय बोलायले लावता आता, असे जबरदस्त म्हणी आहे. आणि हे ऐकून आहे ना मला जबरदस्त म्हणजे गावातली ती भाषा जबरदस्त मजा आली. तर आता तोंडाला जबरदस्त पाणी सुटलेलं आहे आणि आत्ता मी ट्राय करणार आहे सांबारवडी, गिलावडा हे दोन पदार्थ आपण ट्राय करूया आणि बघूया नंतर कुठले पदार्थ ट्राय करता येत. आणि कढीगोळा पण मला जबरदस्त आवडतो. तर वेळ न लावता आता टेस्ट करूया आपण यांचे विदर्भ स्टाईल पदार्थ. आणि हो, शेवट व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जबरदस्त विदर्भ स्टाईल पदार्थ बघता येईल आणि ते बघून तुम्हाला इथे येता येईल. तर वेळ न लावता चला तर मग. तर मित्रांनो, अस्सल अमरावती एम एच ट्वेंटी सेवनला आहे वाकडमध्ये. आणि अ, असे गावाकडचे पदार्थ खायला भेटले ना तर अ, माणूस कुठनं कुठं येतो. आणि असंच अमरावतीकरांनी इथे आउटलेट चालू केलं आणि जबरदस्त अशी विदर्भ स्टाईल पदार्थांची मेजवानी इथे घेऊन आले. तर अ, आत्ता मला विदर्भातली म्हणजे अमरावतीचे अ, मागे बसलेले आहेत अ, चार लोक भेटले आहे आणि शेजारी पण काही लोक आहेत. तर चला आता त्यांना विचारूया, अ, इथल्या पदार्थांची चव विचारूया आणि ते कसे काय आले आणि अ, त्यांना इथले पदार्थ कुठले कुठले पदार्थ आवडले.
विवेक.
विवेक, तुमचं?
अमित.
अमित. आणि काका?
अशोक मोहोळ.
असं म्हणून तुमचं सर?
अंकुश.
आणि <laughs> आणि
आम्ही सगळे अमरावतीचे. म्हणजे आपल्या विदर्भाचा Gillavada वगैरे आणि पाटोडी वगैरे असतात.
अच्छा, तुम्हाला जास्त काय आवडतं विदर्भात?
आम्हाला Gillavada.
गिला सगळंच. आपल्याला मला मला पण भारी वाटलं की विदर्भ स्टाईल पदार्थ आपल्या पुण्यामध्ये आले.
हा,
बरेचदा असं होतं की पुणे.
आतापर्यंत काही भेटलं नाही, आज दिसलं तर आज ट्राय करायला आलो आम्ही इथे.
तुम्हाला काय आता तुम्ही काय घेतलं?
आम्ही पाटोडी रस्सा आणि आलूची आलू वांग्याची भाजी घेतली, सोबत ठेचा वगैरे आहे आणि कांदा आहे.
अच्छा, हां हां हां.
आताच आम्ही Gillavada वगैरे घेतला होता.
गेल्या वेळेची टेस्ट कशी वाटली अमरावती स्टाईलला?
चांगली होती, छान होती. हो, अमरावती स्टाईलला.
दादा तुम्ही काय घेतलं?
मी परतवाड्याचं आहे आणि मी यांच्याकडे आलेलो आहे Wakadमध्ये, सॉरी,
हां हां
हिंजवडी बाजार.
हिंजवडीमध्ये आलेलो.
हां हां
तर अ, मला ह्यांनी सांगितलं की इथं जाऊ एकदा.
हां हां
<clears throat> तर अ, तर मला ते आलू वांग्याची रस भाजी एक नंबर आहे, एक नंबर, एकदम मराठी.
हां आलू म्हणजे ल अमरावतीत म्हणजे विदर्भात कुठेही लग्न असो काही असो, आलू वांग्याची भाजी होत शक्यच नाही लग्न.
पंगत पंक्तीतली भाजी आहे, एकदम अशी एकदम जबरदस्त आहे.
काका तुम्ही?
आम्ही अमरावतीचे आहो.
हां हां
मग आपण बाहेर जेव्हा जेवायला जातो पुण्यात, तेव्हा आम्हाला कुठलंच एवढं आवडत नाही.
हां हां
असं वाटतं अमरावतीचं काहीतरी असलं पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
तर मग हे हॉटेल दिसलं आम्हाला अमरावती अस्सल. म्हटलं हे नावानंच आहे की खरोखर आहे, टेस्ट करू आपण.
हां, एक्झॅक्टच.
तर मग आम्ही पाहिलं एक दोनदा येऊन आम्हाला, आणि आमची कंप्लेंटही होती त्यांना, तुम्ही पुण्यासारखी देऊन राहिले रस्सा वगैरे.
हम्म. हां हां बरोबर आहे.
तर मग त्यांनी थोडीशी सुद्धा ते म्हणे तुम्हाला जसं लागते अमरावतीचा टाईप, तर ते आम्हाला पहिले सांगत चला तुम्ही. म्हणून त्यांना पहिले बोलावलं आम्ही, त्यांना सांगितलं, त्या पद्धतीनं आम्हाला त्यांनी जेवण दिलं.
अच्छा अच्छा.
छान वाटलं, एकदम मस्त.
कशी वाटली टेस्ट? जबरदस्त.
म्हणजे अमरावतीचं फील आलं.
हा, बरोबरच आहे. तुम्ही सर काय म्हणताय?
मी अंकुश. ऑथेंटिक जसं अस्सल म्हणतो आपण तेच वाटतंय, म्हणजे त्यात रिअलपणा आहे. जे आपण घरी करतो पाटवडी आणि आलू वांग्याची भाजी, तसंच सेम फील आहे.
हां हां एक्झ एक्झॅक्ट. हां हां अच्छा अच्छा. तुम्ही काय घेतलं आता नॉनव्हेज?
पाटवडी आणि आलू वांग्याची भाजी,
अरे बाप, सगळ्यांचीच आवड दिसते.
भाकरी भाकरी.
एन्जॉय करा, मजा आली. चटणी आहे आणि इथं Gillavada आहे. आता बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. बघूया आता सांबारवडी बऱ्याच दिवशीची गावाला गेलो पण खाता आली नाही आणि Gillavada पण खाता आलं नाही.
मित्रांनो, अमरावतीत गेलो क कधीतरी योग आला नाही माझा गिलावडा खायचा. आता मी आता गिलावडा पहिल्यांदा ट्राय करतोय, कारण का बरेचदा साईनगरला वगैरे किंवा बस स्टॉपला गेलो ना, तिथे गिलावडा खाण्याचा योगायोग आला नाही. कारण का काय होतं, अमरावतीत गेलो, बस स्टॉपला उतरलं की डायरेक्ट गावाला जातो आणि कुठे थांबत नाही. ते करणे खुद्द इथं पुण्यामध्ये जबरदस्त असे विदर्भ स्टाईल पदार्थ घेऊन आलाय. आणि आता बघूया त्यामधला म्हणजे एक गिलावडा आता पहिल्यांदा ट्राय करतोय. जबरदस्त, अमरावतीची आठवण झाली मला. थोडं आनंद याच्यासाठी झाला की सातशे किलोमीटर जाऊ शकत नाही असे पदार्थ खायला आणि थेट पुण्यामध्ये असे पदार्थ खायला भेटणार आहे, आनंद झाला आहे. आणि माझा आता नेहमीचा हा आउटलेट झाला आहे हे पदार्थ खायला. हा हा ग्रीन चटणी आहे, तिखट चटणी आहे आणि दही आहे त्यावरती. अप्रतिम. तो गिलावडा आहे ना, सगळ्यांच्याच आवडीचा आहे. पुण्यामध्ये बऱ्याच वडापाव, मिसळ हे बरेच पदार्थ मी ट्राय केले, पण मी कंटाळलो होतो. म्हटलं आता कुठेतरी आपली गावाचे पदार्थ खायला भेटले पाहिजे. आणि शेवटी आता इथे सांबारवडी आहे. आहे बघा, जबरदस्त आहे. हा हा, क्या बात आहे, क्या बॅटर आहे इथे. हे बघा, अशी सांबारवडी पुण्यात भेटणे अवघड आहे आणि बऱ्याच जणांनी ट्राय केली, त्यांना जमलं नाही. एक अमरावतीकर असं हे करू शकतो आणि सुंदर जबरदस्त घरच्या पदार्थांची.
पावसाळा असो की कढीगोळे विदर्भात जबरदस्त बनतात आणि पावसाळा सुरू झाला की कढीगोळ्याची मजा काही वेगळीच असते. तर एम एच सत्तावीस अस्सल अमरावतीला आलोय आणि इथे कढीगोळे बघितले, सांबारवडी गिलावडा तर खाल्लाच आणि कढीगोळे बघितले, पण तोंडाला एकदम असं रावल्या गेलं नाही. तर म्हटलं आता कढीगोळे ट्राय करूया. मस्त ज्वारीची भाकरी आहे, इथे कढीगोळे आहे आणि आता याच्यावर मी ताव मारतोय. एकदम घरची आठवण आली मला, कारण का आत्ता पण गेलो होतो, कढीगोळे खायला भेटला नाही, कारण का ही रेसिपीच अशी आहे, थोडा टाईम लागतो बनवायला. आणि एका अमरावतीकराने हे सक्सेस करून दाखवलंय. एका आउटलेटमध्ये कढीगोळे हा पदार्थ घेऊन आलाय आणि जबरदस्त वाटलं मला. मी एकदम गोळ्याची चव आहे ना जबरदस्त, अशी घरी बनवते गोळे तशाच प्रकारची लागते. मी आश्चर्यचकित झालो जेव्हा मी मेनू कार्ड बघितलं तेव्हा त्यात कढी गोळे दिसले आणि कढी गोळे बघून राहुल गेलं नाही. मी म्हटलं आता कढी गोळे ट्रायच करूया, कारण का हे इथे पण बरेच पुणेकरांना माहिती नाही आहे. मला माझं तृप्त झालंय. कढी आहे ना, कढी जबरदस्त आहे. हा, तुम्ही जर वाकडला आले ना, पहिले अस्सल अमरावती एम एच सत्तावीसला भेट द्या आणि विदर्भ स्टाईल पदार्थाची टेस्ट घ्या. जबरदस्त पदार्थ आहे. सांबरवडी झाली आणि गिलावडा झाला स्नॅक्समध्ये. आता हे आलू कढी गोळे झाले.
आणि सगळ्या आउटलेटमध्ये एवढ्या भारी भारी विदर्भ स्टाईल मनी लिहिले आहेत ना, हसायला येतो. कमाल आहे, जबरदस्त. इथल्या ओनरने जबरदस्त शक्कल लढवली आणि ते करून दाखवलं की जे घरी जे विदर्भ स्टाईल पदार्थ बनवतात ते पण त्यांनी आउटलेटमध्ये घेऊन आले. आता तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला जर हे पदार्थ भेटले तर अजून काय पाहिजे. सांबारवडी अप्रतिम, गिरावडा अप्रतिम आणि त्यात आता कढी गोळे हे तर सोने पे सुहागा झाला मला. बऱ्याच दिवसानंतर कढी गोळे जेवायला भेटले, जेवायला भेटले. आले नागपूरहून डायरेक्ट, बाप रे.
नागपूरवरनं.
<laughs> नक्की सांगा कुठून आले.
येस, नागपूरवरून.
<laughs> मग काय खायला आले स्पेशल, काय खायला म्हणजे नागपूरची काय आठवण आली तुम्हाला इकडे भेटेल म्हणून?
चिकन थाळी, वराडी थाळी, वराडी थाळी.
वराडी थाळी. आणखी काय
आणखी बघू आता काय काय.
तुम्हाला काय आवडतं स्नॅक्समध्ये? काय आवडतं?
स्नॅक्समध्ये चिकन सुक्का वगैरे.
चिकन सुक्का, मटन सुक्का.
चिकन सुक्का आणि सांबारवडी, गिरावडा असं काही ऐकलं तुम्ही?
हो, ऐकलं.
खाल्लंय कधी?
इकडे नाही खाल्लं आहे, बट आपलं नागपूर.
ते पण पदार्थ इथं आहे, नक्की ट्राय करा.
हो, येस.
तुम्ही कुठून आले?
मी पण नागपूरवरून आलो आहे.
नागपूरहून आला.
हां.
तुम्हाला काय आवडतं स्पेशल?
मला मटन किमा, खूर आणि जे पण आपल्या महाराष्ट्रातलं नागपूर विदर्भातला फेमस आहे ते सर्व आवडतं.
हां हां, अच्छा अच्छा. सांबारवडी कधी ट्राय केली?
हा, केला आहे, आम्ही खाल्ला आहे.
सांबारवडी, सांबारवडी, गिलावडा, कढी गोळे खाल्ले कधी?
Gillavada पण खाल्ला आहे. हा, कळीगुडे घरी खाल्ले आहे मित्राकडले, पण
<laughs> या घरच्या सगळ्या डिशेस आहेत, एन्जॉय करा. बस जस्ट विचारायचं होतो, एन्जॉय करा.
मध्ये फ्रेंड आहे, तो अमरावतीचा आहे.
हम्म, हम्म. हां हां,
मग तो जेव्हा कधी पण जायचा त्याच्याकडे गावी त्याच्या, तर मग तो घेऊन यायचा आमच्यासाठी सांबारवडी आणि मग ऑफिसमध्ये वगैरे आम्ही खायचो.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पहिल्यांदा आम्ही का फर्स्ट टाईम जेव्हा त्यांनी आणले, आम्ही वाट बघत होतो की सांबारवडी म्हणजे सांबार आणि काहीतरी येतं काय, पण जेव्हा त्यांनी हे आणलं, म्हटलं अबे, म्हटलं सांबार कुठे येते?
हां हां,
<laughs> आणि मग नंतर कळालं की कोथिंबिरीला सांबार म्हणतात. मग त्या हिशोबाने मग आम्हाला कधी ते खा खाल्लं आम्ही आणि आवडलं, म्हणजे सगळ्यांनाच आवडलं.
अच्छा अच्छा. हां हां. आणि सर तुम्ही विदर्भातली भाषा शिकलेली दिसते म्हटलं.
<laughs> कारण आता मित्र तसे आहेत थोडेसे.
<laughs> अबे अबे,
<laughs> नाही, कारण आमच्याकडे सोलापूरला पण प्रत्येक गोष्टीला बेत चालतो.
हो का?
हो.
अच्छा अच्छा.
<laughs> आणि आमच्याकडे चल बे, टेस्ट तर खूपच भारी आहे.
मग आमच्याकडे अबे लेका.
तुला काय?
खूप छान आहे टेस्ट.
<laughs>
छान वाटलं ना?
हो, आवडली आम्हाला.
त्या नावावर आलो आम्ही आणि अमरावतीसारखीच टेस्ट मिळाली, त्याचा आनंद आहे.
M H M H three one आहे ना, एम एच सत्तावीस आहे, परत तिकडे एम एच चौदा आहे. एम एच सत्तावीस भेटला आहे आपल्याला, इथे पण सत्तावीस आहे, परत ही पण सत्तावीस आहे. आणि जवळपास अशा आहे ना. अरे अरे काकांची गाडी पण आहे बघा, असं आहे. म्हणजे सगळे अमरावतीकर इथे भेटलेले आहे आपल्याला आणि भेटून आनंद झाला मला. विदर्भातले लोक भेटले ना, खूपच आनंद होते. आणि ते पण अस्सल अमरावती एम एच ट्वेंटी सेवनला. तर मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही, आमच्या इथून मस्त टेरेसवरून घोराडेश्वर डोंगर दिसतो आणि छानपैकी धुक्यात हरवलेला. तर मित्रांनो, खूप मजा आली अस्सल अमरावती एम एच ट्वेंटी सेवन आउटलेटला भेट देऊन आणि बरेच अमरावतीकर भेटले, धुळेकर भेटले आणि बऱ्याच एम एस सत्तावीसच्या टू व्हीलर्स आपल्याला तिथं बघ बघायला मिळाल्या आणि मजा येते, कारण का आपल्या गावात ते आपल्या प्र विभागातील पदार्थ जर दुसऱ्या ठिकाणी खायला भेटले तर त्याची वेगळीच काही मजा येते. आणि सांबारवडी, Gillavada, Kadhi Gole घरी बनवणं, आई जी घरी बनवते ते खायला भेटलो आणि मजा आली बऱ्याच दिवसानंतर. आणि आता नेहमी नेहमी मी तिकडे जात राहील आणि बरेचसे असे पदार्थ तिकडे मिळतात. आता मला कव्हर करता आलं नाही आणि त्यात माझी आता तब्येत थोडी डाऊन आहे, सर्दी खोकला, आता खोकला बरा होत आला आहे आणि वातावरण तर एवढं क्लाउडी आहे ना, थोडा असा रिमझिम पाऊस येतो आणि जातो, असंच क्लाउडी वातावरण आहे. तर सांगायचं झाल्यास तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. थोडंफार कव्हर करण्याचा प्रयत्न केला, काही अमरावतीचे लोकं भेटले, त्यांचं मनोगत घेण्याचा प्रयत्न केला आणि भारी मजा आली. तर तुम्हाला जर आउटलेटला भेट द्यायची असेल आणि हो, आणखी एक व्हिडिओ, दोन व्हिडिओ येणार आहे. अशीच गड भटकंती केली आहे, थोडी खादाड भटकंती केली त्यामध्ये आणि खूप थोडंसं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. म्हटलं चला आपल्या व्ह्युअर्सना गड भटकंती पण करूया, तर नक्की ते व्हिडिओ पण बघा. तर चला भेटूया अशाच नवीन अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. तत्पर्यंत खात राहा, हसत राहा आणि फिरत राहा आणि एन्जॉय करत राहा.